आज आपला दिवस उजडतोय तो म्हणजे चौथा. आज आपल्याला खांदेरी किल्ला नाही एक्सप्लोर करायला जायचं आहे. आणि आजचा जो आपला नाईट स्टे होता तो ह्या इथं होता. हे बघा तुम्ही ग्रामपंचायतचं बघू शकता. आणि इथं आपण नाही का थांबलेलो होतो. आणि आज खुद स्वतः माझ्यासोबत तो खांदेरीला येणार आहे एक्सप्लोअर करण्यासाठी. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं महाराजांचे ते युनेस्कोचे 11 गड किल्ले खतरनाक. थोडासा लफडा झालाय, खरं जर पाहिलं तर थोडा नाही लय मोठा झालाय. 85 डिग्रीची चढाई. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे महाराजांचे ते युनेस्कोतील 11 गड किल्ले या सिरीजमध्ये. तर या सिरीजनुसार आज आपला चालू आहे चौथा दिवस आणि चौथ्या दिवसामध्ये आपण आलो होतो ते म्हणजे खांदेरी आणि उंदेरी या किल्ल्याला व्हिजिट करण्यासाठी, एक्सप्लोअर करण्यासाठी. परंतु गोष्ट अशी आहे ना मित्रा, हे बघा माझ्या पाठीमागं आहे ते म्हणजे खांदेरी किल्ला, जो आहे अलीकडे हा म्हणजे उंदेरी किल्ला. परंतु नशीब असं आहे की या लाटांमुळे नाही का तिकडे बोट वगैरे जाण्याची परमिशन नाही. तर मग आता इथंच थांबावं लागतंय थोडा वेळ. आता नाही का इकडे खूप लाडा बुरुज आहे, तो खूप लाडा बुरुजवरती जाऊ, खांदेरी उंदेरीची माहिती घेऊ, थोडेसे शॉर्ट्स वगैरे घेऊ आणि मग जाऊया कुलाबा किल्ल्याकडे. आज रोहनची पण खूप जास्त इच्छा होती की आपल्याला नाही का खांदेरी बघायचं आहे म्हणून. तो सुद्धा इथपर्यंत कधी आलेला नव्हता. परंतु काय नाही, स्वप्न ते स्वप्न राहिलं. पण नाही, स्वप्न आपण राहून देणार नाही. स्वप्न फक्त बघावं लागतं. स्वप्न जर कधी बघितलं तर 100% पूर्ण होता. आणि त्याचमुळं आज आपण कमीत कमी खांदेरीच्या फक्त हातभर एवढा दूर आहे, हातभर फक्त टच करायचं उशीर आहे, पण टच करू नाही शकत आहे. थोडंसं दुःख वाटतंय, परंतु एक खुशी पण वाटते की आज मी नाही का खांदेरीजवळ येऊन पोहोचलोय. बस एकच नंबर. ते लाटा एवढा भयंकर चालू आहे ना, मस्त. पण आणखीन एका गोष्टीचं टेन्शन आलंय की आता विजयदुर्ग, सिंधुदुर्ग वगैरे त्यांना कसं करावं, कारण तिथं पण जर कधी बोट वगैरे चालू नसलं तर मग त्यांना आपल्याला स्किप करावं लागणार आहे. तर उद्याचं प्रयोजन तर आपलं रायगडाचं आहे. मित्रांनो, थोडक्यामध्ये आपण नाही का जो माझ्या पाठीमागं बघताय ना खांदेरी किल्ला, त्याच्याबद्दल थोडक्यामध्ये जाणून घेऊया, कारण इथपर्यंत आलंय आणि जर जाणलं नाही तर मग त्याचा अर्थच काय. जर कधी आपण तिथं गेलो तर तिथं आपल्याला खूप साऱ्या गोष्टी बघायला मिळतात. आता हा किल्लाच खुद्द महाराजांनी बांधलेला आहे, माहिती का. सध्या तिथं आपल्याला काय काय गोष्टी बघायला मिळतात ना ते मग तुम्हाला सांगतो. एक वेताळ देवताचं मंदिर बघायला मिळतं. आता मित्रांनो वेताळ देवताचं मंदिर असं आहे की इथले जे पण काही लोक आहे ना ते त्यांना खूप जास्त मान. वेताळ देवताच्या बहिणीचं सुद्धा तिथं मंदिर आपल्याला बघायला मिळतंय. आणखीन पण गणपतीचं, हनुमंताचं छोटे मोठे मंदिर सुद्धा आपल्याला तिथं बघायला मिळतात. त्यानंतर नाही का खूप सारे असे बुरुज बघायला मिळतात तिथं. जसं आता कसं आपण चंफुल पाणी वगैरे खेळतो, तर त्यावेळेस जे मावळे खेळ खेळायचे ना, तर त्याची डिझाईन आपल्याला तिथं त्या तटबंदीच्या शेजारच्या दगडांवरती केलेली दिसते, जसे खड्डे खड्डे वगैरे. तर असल्या काय खूप साऱ्या गोष्टी आपल्याला तिथं नाही का बघायला मिळत आहे. आता तर आपण तिथं जाऊ नाही शकत आहे. Next time we will definitely go there and explore the full Khanderi vlog. हा जो अलीकडला उंदेरी ना, हा नंतर सिद्धीने बांधला होता.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी 10 वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.